नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. धन्य अंजनीचा सूत, नाव त्याचे हनुमंत. ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, रामे सीता भेटविली, रामे सीता भेटविली. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. द्रोणागिरी जो आणिला, लक्ष्मण वाचविला. द्रोणागिरी जो आणिला, लक्ष्मण वाचविला. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी, तुका लोळी चरणावरी, तुका लोळी चरणावरी. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत. धन्य अंजनीचा सूत, त्याचे नाव हनुमंत.